आपण पाहत आहोत S.
Paresh खंडागळे, खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, Kadlas road, Sangola. दिनांक नऊ जुलै बुधवार रोजी माझा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे सिझरियन व डिलिव्हरी हॉस्पिटल खर्च पूर्णपणे मोफत आहे. त्याचप्रमाणे इतर ऑपरेशनमध्ये देखील सवलत देण्यात येईल. त्याचबरोबर नऊ जुलै रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. रक्तदान हे अतिशय महत्त्वाचे आहे, त्यामुळे अ, सर्वांनी रक्तदानासाठी प्रोत्साहित व्हावे व रक्तदान करावे ही विनंती.
अजून काय आहे वाढदिवस म्हणजे कुठल्या तपासणी आहेत का?
तपासणी ओपीडी.
हां.
त्याच्या ओपीडी
नाही, तशी काय असली माहिती तरी द्या.
अ, त्याचबरोबर ओ पी डी तपासणी त्या त्या दिवशी मोफत राहील व अ, महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना व बांधकाम कामगार योजना यामधील ऑपरेशन मोफत केली जाते. तसेच अ, गरजू रुग्णांसाठी अ, मोफत रक्त तपासणी, एक्सरे, ई सी जी व सी टी स्कॅनची देखील सोय करण्यात येईल. तरी याचा गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा. खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, Kadlas road, Sangola.